नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आणि पालकांनो, JNVST म्हणजेच जवाहर नवोदय विद्यालय सिलेक्शन टेस्ट 2025-26 13 डिसेंबरला तुमची एक्झाम आहे आणि फॉर्म भरण्याची लास्ट डेट 29 जुलै आहे. यासाठी तुम्ही जर तयारी करत असाल आणि तुम्हाला जर फॉर्म भरायचा असेल तर फॉर्म भरताना एक मेजर प्रश्न समोर येतोय, तो म्हणजे रेसिडेन्शियल प्रूफ, रहिवासी दाखला. मग हा रहिवासी दाखला कधी काढावा, कोठून काढावा आणि कसा काढावा? याचा अर्थ असा, कधी काढावा म्हणजे आता फॉर्म भरताना लागतो की डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस लागतो. म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कदाचित तुमचं एप्रिल मे 2026 मध्ये असेल, त्यावेळेस लागेल. हा एक प्रश्न आहे. कधी काढावा, कुठून काढावा म्हणजे डोमेसाईल काढावं का किंवा डोमेसाईलच्या पेक्षा वेगळं जे असतं रहिवासी दाखला, जसं की ग्रामपंचायतचा असतो किंवा राजपत्रित असतो किंवा सर्टन गव्हर्नमेंटचे ऑथॉरिटी पर्सन असतो त्यांच्याकडनं काढावा, कुठून काढावा आणि कसा काढावा म्हणजे काय की त्याचा फॉर्मॅट कसा असतो किंवा फॉर्मॅट तसाच लागतो का किंवा तो वडिलांच्या नावाने काढायचा की मुलाच्या नावाने काढायचा. थोडक्यात या सगळ्या प्रश्नांची उत्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊया. काही प्रॉस्पेक्टमधले मुद्दे पण मी तुम्हाला दाखवतो की ज्या मुद्द्यांच्या आधारे आपण म्हणू शकतो की तुम्ही रहिवासी दाखला असा असा इथून काढावा आणि वडिलांच्या नावाचा पण चालू शकतो. चला बघूया आपण. तिकडे जाण्यापूर्वी मी तुम्हाला सांगू इच्छितो की Ignite Academy कडनं तुम्हाला नवोदयची परीक्षेची तयारी करण्यासाठी आपण लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आपण चालू केलेली. बॅच 7 जुलैपासून चालू होते. ह्या बॅचची फी तुम्हाला एका वेळेस भरली तर 6,000 आहे आणि इन्स्टॉलमेंटनी भरली तर अडीच अडीच हजाराच्या 3 इन्स्टॉलमेंट तुम्ही फिलअप करू शकता. या बॅचमध्ये विद्यार्थ्यांना पूर्ण आता यामध्ये 3 सब्जेक्ट आहे, मॅथ, रिझनिंग म्हणजे ज्याला अंकगणित म्हणतो, मानसिक क्षमता चाचणी म्हणतो आणि एक लँग्वेज भाषेचा पेपर मराठी आपण घेणार आहोत. सो या तिन्ही विषयामध्ये तुम्हाला प्रत्येक टॉपिक निहाय इथे तुम्हाला शिकवलं जाईल. दुसरं, जसं जसं टॉपिक शिकून झाला की त्या टॉपिकवरती लगेच मल्टिपल टेस्ट आहे. म्हणजे समजा की एक टॉपिक शिकवला की त्याच्यावरती 10-10 टेस्ट, 100-100 प्रश्न आपण सॉल्व्ह करून घेणार आहोत. आणि तुम्हाला जर जमलं नाही, विद्यार्थ्यांना जमत नाही, तर अशा विद्यार्थ्यांना वेगळ्या पद्धतीने मेंटॉरिंग करणं, वन बाय वन त्यांच्याशी बोलणं, त्यांचे रिपोर्ट चेक करणं, रिपोर्टनुसार पालकांची मीटिंग घेणं, ह्या सगळ्या गोष्टी ह्या बॅचमध्ये होणार आहे. सो निश्चिंत राहा. त्यानंतर हे जे लेक्चर तुम्हाला आम्ही देत आहोत, हे लेक्चर तुम्ही कितीही वेळेस पाहू शकता, रिपीट करून बघू शकता, फास्ट करून बघू शकता, स्लो करून बघू शकता, स्टॉप करून पण बघू शकता, अनलिमिटेड एक्झाम होईपर्यंत. त्यानंतर तुम्हाला तुमच्या पाल्याच्या बॅच किंवा विद्यार्थ्याच्या स्कूल जर सकाळी किंवा संध्याकाळी लेट असेल तर त्यानुसार तुम्हाला इथे बॅचेस आम्ही अलोकेट करणार आहोत. संध्याकाळी सुद्धा तुम्हाला ह्या बॅचेस अवेलेबल असणार आहे. तुमचा कॉलेजचा टाईम आणि इतर गोष्टी डिस्टर्ब न करता हा टाईम सेट असणार आहे. लाईव्ह डाऊट क्लासेस तुम्हाला असणार आहे. डाऊट असेल तर प्रत्येक आठवड्यातून एकदा डाऊट क्लिअरिंग सेशन असणार आहे. त्या पालकांचं तुमच्याबरोबर, सॉरी शिक्षकाचं पालकांबरोबर पण आणि विद्यार्थ्यांबरोबर पण, जे काय इश्यू आहेत, काय प्रॉब्लेम आहे, का समजत नाही, कुठे अडचण आहे, ते पण होणार आहे. आणि चार्टच्या माध्यमातून सुद्धा तुम्ही तुमच्या शंकांचं निरसन आमच्या टीमकडनं करू शकतात. आत्मविश्वास वाढवण्यासाठी विशेष सत्र असणार आहे. यावरती आम्हाला प्रत्येक विद्यार्थ्याला, ज्याला आपण म्हणतो की मोटिवेट करणं, थोडंसं अभ्यासाबाबत असेल किंवा करिअरच्या बाबतीत थोडं आत्तापासून त्यांना ॲडव्हान्स असे आत्मविश्वास वाढवणारे तुम्हाला विशेष सत्र आम्ही देतोय. रेग्युलर प्रॅक्टिस टेस्ट असणार आहे. हे व्हिडिओ तुम्हाला म्हणजे लेक्चर मोबाईलवर, लॅपटॉपवर किंवा टॅबवरती तुम्हाला बघता येणार आहे. जसं तुम्ही मला आत्ता बघतात याच पद्धतीने आमची टीम तुम्हाला शिकवते. यासाठीचे डेमो दररोज संध्याकाळी 6 वाजता असतात. तुम्ही दररोज संध्याकाळी तुमच्या पाल्याला पण सांगा, नवोदयची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांनाही सांगा. अगदी तुम्ही तिसरीला जरी असाल तर आत्तापासून तयारी करू इच्छित असाल तर काहीच हरकत नाही आहे, तुम्ही अभ्यास करू शकतात, आत्ताही तयारी करू शकतात. सो हे व्हिडिओ बघत चला, दररोज संध्याकाळी 6 वाजता लाईव्ह फ्री स्वरूपामध्ये अवेलेबल आहे. चला पुढे घेऊन जातो. जर कोणी विद्यार्थी किंवा कोणी पालक असेल किंवा विद्यार्थ्याचे आई वडील, नातेवाईक जे कोणी असेल आणि भविष्यात ज्यांना ज्यांना आपल्या पाल्याला, आपल्या नातेवाईकाला कुणालाही की नवोदयची परीक्षा देऊन 6वी ते 12वीचं शिक्षण गव्हर्नमेंटकडनं फ्री घ्यायचं असेल तर त्यांनी सगळ्यांनी ह्या ग्रुपला लगेच जॉईन व्हा. हा ग्रुप हा Ignite Pathshala या नावाने हा व्हॉट्सअप कम्युनिटी ग्रुप आहे. त्यावरती आम्ही अपडेटेड टाकत असतो माहिती. काही अपडेट आली JNV बाबत, जसं की ह्या वर्षापासून मुलांचे स्कोर दिसणार आहे, स्कोर तुम्हाला पाहता येणार आहे, एक्झाम पॅटर्न काय आहे, फॉर्म कधी भरायचा, एक्झामच्या पॅटर्नमध्ये काही बदल झाला का, सिलेबस काय आहे, टॉपिक कोणते आहे, काय काठिण्य पातळी असते, हे सगळं तुम्हाला आम्ही ह्या ग्रुपवरती शेअर करणार आहोत. सो ह्या ग्रुपला लगेच तुम्ही जॉईन होऊन जा. तुमच्या नातेवाईकांच्या ग्रुपला पण याची लिंक पाठवा आणि त्यांना सांगा याची लिंक कुठे आहे, खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली बघा व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होण्यासाठी. तुमच्या नातेवाईकांच्या ग्रुपला सुद्धा तुम्ही पाठवा, शिक्षक जर तुम्ही असाल शिक्षकांच्या ग्रुपला पाठवा, पालकांच्या ग्रुपला पण पाठवून त्यांना जॉईन व्हायला लावा. आता बघा हे प्रॉस्पेक्ट आहे, 29 जुलै फॉर्म भरण्याची लास्ट डेट आहे, म्हणजे अजून तुमच्याकडे वेळ आहे. मग त्यातला महत्त्वाचा मुद्दा मी तुम्हाला बघा प्रॉस्पेक्टमध्ये सांगतोय. फॉर्म भरत असताना तुम्हाला विचारलं जातं बघा, फॉर्म भरत असताना तुम्हाला विचारलं जातं की तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून बिलॉंग करतात आणि त्याच्यामध्ये त्याच्या खाली दिले बघा त्यांनी, candidate it eligible for admission only in the same district. म्हणजे पाचवीला तुम्ही ज्या जिल्ह्यात शिकताय ना त्याच जिल्ह्यामध्ये तुम्ही JNV साठी अप्लाय करू शकता, बाहेरच्या जिल्ह्यात तुम्हाला करता येत नाही. फॉर्म भरताना त्यांनी सांगितलेलं आहे. सो हे दोन्ही जिल्हे तुमचे सारखेच पाहिजे आणि हे दोन्ही राज्य सुद्धा तुमचे सारखेच पाहिजे. फॉर्म भरताना हे विचारलं जातं, काय विचारलं जातं तर इथे लास्ट पॉईंट आहे, you R बघा, whether your district of residence and class 5 study is same.
म्हणजे तुम्ही अभ्यास करताय किंवा पाचवीमध्ये आहात त्याचा जिल्हा आणि तुमचा रहिवासी तुम्ही राहतात तो जिल्हा हा सारखाच आहे का? तर याला तुम्ही यसच उत्तर द्यावं लागेल, तरच फॉर्म पुढे भरता येतो. याला जर नो उत्तर दिलं तर ते सांगतात you are not eligible to apply. याचा अर्थ कळला तुम्हाला? सेम डिस्ट्रिक्ट लागते फॉर्म भरताना विचारला जातोय, अन्यथा भरला जात नाही. फॉर्म भरताना रहिवासी दाखला अपलोड करावा लागतो का? तर यस, त्यांनी इथे स्टार केलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता हे तुम्हाला सगळं डायरेक्टली मी ऑनलाईन फॉर्म भरण्याच्या प्रोसेस दाखवतोय, त्याच्यामधला हा पॉईंट बघा काय, upload any government approved residence certificate of the parent. म्हणजे आता लक्षात घ्या, तुम्हाला वडिलांच्या नावाचाच काय लागतंय, रहिवासी दाखला लागतो. त्यांनी इथे फॉर्म भरताना दिलेला आहे from the district in which candidate is studying in class 5, म्हणजे पाचवीमध्ये तुमचा मुलगा ज्या ठिकाणी शिकतो त्याच जिल्ह्याचा वडिलांच्या नावाचा रहिवासी दाखला तुम्हाला इथे अपलोड करायचा आहे. अजून थांबा, पुढे पुढे सांगतो मी तुम्हाला. पुढे काय सांगतोय सर, आमच्याकडे नाही आहे, आत्ता नाही आहे, कसा काढावा, कुठून काढावा सांगतो मी तुम्हाला. पहिले दाखवतो तुम्हाला की विचारलं जात आहे त्यांनी. प्रॉस्पेक्टमध्ये पण त्यांनी सांगितलेलं आहे. प्रॉस्पेक्टमध्ये तुम्हाला घेऊन जातो बघा, प्रॉस्पेक्ट 2026 वडील की मुलाच्या नावाचा रहिवासी दाखला हवा, तर त्यांनी प्रॉस्पेक्टमध्ये पण सांगितलेलं आहे की तुमचा जो दाखला आहे तो कुणाच्या नावाचा पाहिजे, तर वडिलांच्या नावाचाच लागतो. इथे बघू शकता तुम्ही काय, residence certificate of the parent, म्हणजे काय इथे पॅरेंटच्या नावाचाच लागणार आहे. आणि पॅरेंटच्या नावाचा लागणार आहे, सेम डिस्ट्रिक्टचा लागणार आहे ज्या डिस्ट्रिक्टमध्ये मुलगा शिकतो. आणि हा रहिवासी दाखला काय लागतोय, एकतर government by government where the candidate has studied class 5, म्हणजे गव्हर्नमेंटचा पॅटर्ननुसार तो लागणार आहे. इथे पहिला मुद्दा लक्षात घ्या, पॅरेंटच्या नावाचा लागतो. फॉर्म भरताना पण तेच विचारलंय, प्रॉस्पेक्टमध्ये पण तेच सांगितलं. पुढे घेऊन जातो, वडील की मुलाचा रहिवासी दाखला. त्यात परत पुढचे जर काही पॉईंट बघितले तर त्यामध्ये रेसिडेन्शियल सर्टिफिकेटमध्ये त्यांनी सांगितलंय की valid residential proof as notified government of India. बघा, valid residential proof of parent, म्हणजे पॅरेंटचाच लागणार आहे, त्या सेम डिस्ट्रिक्टचा लागणार आहे, करेक्ट. आता हे झाले दोन. तिसरा अजून त्यात मुद्दा आहे त्या प्रॉस्पेक्टमध्ये, त्यात पण त्यांनी सांगितलंय की वडिलांच्या नावाचाच पाहिजे, मुलाच्या नावाचा नको. तुम्ही ते बघू शकता, bonafide residence certificate of the parent, म्हणजे वडिलांच्या नावाचा लागेल. क्लिअर झाले इथपर्यंत? ओके. आता दुसरा मुद्दा आहे आपल्याकडे की रहिवासी दाखला कुठून काढावा. आता रहिवासी दाखला काढत असताना प्रॉस्पेक्टमध्येच त्यांनी सांगितलंय की रहिवासी दाखला म्हणून तुम्ही प्रूफ म्हणून काय काय देऊ शकतात, ॲक्सेप्टेबल डॉक्युमेंट्स कोणते कोणते चालणार आहे, रेशन कार्ड तुमचं चालणार आहे, can be use as a proof of residence चालेल, इलेक्ट्रिसिटी बिल जर असेल वडिलांच्या नावाचं ते पण चालणार आहे. Any other government issued document, जसं की other documents may be consider if they clearly show the required information. आता हा एक मुद्दा महत्त्वाचा आहे की तुम्ही गव्हर्नमेंटचं असं कोणते डॉक्युमेंट दाखवू शकता गव्हर्नमेंटचं की ज्याच्यामध्ये शो होतं की तुम्ही ह्या जिल्ह्यातले, ह्या गावातले, ह्या तालुक्यातले आहात.
ते डॉक्युमेंट तुमचं गव्हर्नमेंटचं चालणार आहे. मग त्याला ऑप्शन भरपूर सारे आपल्याकडे अवेलेबल, जसं तुम्हाला मी काही ऑप्शन ते सांगितले. आधार कार्ड पण चालणार आहे का? येस, आधार कार्ड चालेल. The Aadhaar card as per the Aadhaar card Act is required for selected candidate to avail the benefit like boarding and lodging. So तुम्हाला आधार कार्ड पण वापरता येणार आहे. आता काहींचा असं इश्यू आहे की सर आधार आहे पण आधार आमचा दुसऱ्या जिल्ह्यातला आहे आणि तो मुलगा दुसऱ्या जिल्ह्यात शिकतोय, मग त्यांनी काय करायचं? आधार जर ऑप्शन तुम्ही तिथे म्हणजे अपलोड पण करू शकता, आधार ऑप्शन आहे तुम्हाला अपलोड करू शकता ज्यांचं आहे त्यांचं. पण 100मध्ये 20-30 मुलं असे आहेत की सर आमचं आधार कार्ड, लाईट बिल, जे काय हे ऑप्शन्स आहे हे सगळं आमचा वेगळा जिल्हा आहे आणि मुलगा वेगळ्या जिल्ह्यात शिकतो, नातेवाईकांकडे शिकतो म्हणा किंवा दूर आम्ही पाठवलंय म्हणा वगैरे वगैरे. तर अशा मुलांसाठी काय करायचं मग? ओके, ते मी तुम्हाला सांगतो. बघा, कुठून काढावा हा दाखला, कुठून कुठून काढता येतो. तुमचा मुलगा ज्या जिल्ह्यात शिकतोय ना, ज्या जिल्ह्यात, सपोज तुमच्या जिल्ह्यातून वेगळा आहे, सो तुम्ही काय करू शकता बघा, हे मुद्दे आहेत. काय करू शकता, एकतर त्या ठिकाणी तहसीलदार ऑफिस असताना तहसीलदारांकडनं रेसिडेन्शियलचं प्रूफ म्हणून तुम्ही दाखला काढू शकता. तहसीलदारची साईन सिग्नेचर लागेल, मिळेल पण डोंट वरी, तुम्ही जाऊन तहसीलदारांना भेटला तर देतील ते. मग त्याला ते म्हणतील काय प्रूफ आहे, तुमच्या शाळेचं ॲडमिशनचं प्रूफ दाखवा सर, हा काय तुमच्या जिल्ह्यात शिकतोय, हे ॲडमिशन मुख्याध्यापकाचं घ्या साईन सिग्नेचर, तिथे शिकतोय तर रहिवासी दाखला आम्हाला लागतोय नवोदयाला, देतील ते. दुसरं काय, राजस्व अधिकारी असतात, रेव्हेन्यू ऑफिसर असेल, सब डिव्हिजनल मॅजिस्ट्रेट SDM असतात, ब्लॉक डेव्हलपमेंट ऑफिसर BDO पण चालतात, सर्कल ऑफिसर सर्कल इन्स्पेक्टर पण चालतात, डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट कलेक्टर यांचंही चालतंय, व्हिलेज ऑफिसर किंवा ग्रामसेवक. आता बघा, गावात जर असाल तुम्ही, तुमच्याकडे ग्रामसेवक असतात ना, त्या ग्रामसेवकांनी जरी ग्रामपंचायतचा आकला असतो बघा रहिवासी दाखला चालेल, काही प्रॉब्लेम नाही आहे. ओके, पटवारी असेल, तलाठी असेल, काही स्टेटमध्ये आहेत, एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेट असेल, gazetted officer authorise by district collector असेल, किंवा हेड ऑफ the village म्हणजे पंचायतचा हेड जो आहे व्हिलेजचा, तर डिस्ट्रिक्ट ॲडमिनिस्ट्रेशन म्हणजे त्याला ग्रामसेवक पण देऊ शकतो तुम्हाला, किंवा सरपंचाकडनं घेतलं तरी चालतंय. आता काही काही ठिकाणी बघा, मागचे काही प्रोसेस मी जाणून घेतली की डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला तुम्हाला असं पण झालेलं आहे की रेसिडेन्शियल प्रूफ तुम्हाला आत्ता नाही टाकता आला, नाही देता आला, तर ॲडमिशनच्या वेळेस म्हणजे तुमचं सिलेक्शन झालं, सिलेक्शन झाल्यानंतर ते डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला तुम्हाला बोलवतात, त्यावेळेस जरी काढून तुम्ही त्यांना दाखवला तरी चालतो, म्हणजे लेट दिला तरी चालतो. आत्ता फॉर्म भरताना तुम्ही आधार अपलोड करून दिला तरी चालतंय, त्यावेळेस तुम्हाला ते विचारतात, त्यावेळेस हे तुमचं आता डॉक्युमेंट ते बघत नाहीये, तुम्ही अपलोड करा बघत नाहीये, फक्त डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस मात्र ते बघतात हार्ड कॉपी. मग त्यावेळेस आत्ता रिसेंटली जी प्रोसेस झाली मुलांची, त्यात असं झालेलं आहे की त्यांनी वेळ पण दिला, चला 7 दिवसात जमा करा, चला 7 दिवसांनी मला आणून द्या बरं. मग ते आणून द्या म्हणजे काय, तुम्ही डोमेसाईलच काढलं पाहिजे असं अजिबात नाही. तुम्ही त्या गावातला किंवा ज्या शाळेत शिकतो, ज्या जिल्ह्यात शिकतो, त्या जिल्ह्यातल्या या प्रमाणात या अधिकाऱ्यांकडनं, अगदी ग्रामपंचायतमधून ग्रामसेवकाकडनं जरी असं रहिवासी दाखला आणला तरी ते ॲक्सेप्टेबल आहे.
म्हणजे माझा मुद्दा नीट लक्षात घ्या, लिखित स्वरूपात त्यांनी तर सांगितलं आहे की फॉर्म भरताना लागेल, पण अलिखित स्वरूपात जर ही प्रोसेस बघितली तर त्यांनी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस सुद्धा डॉक्युमेंट आणायला वेळ दिला होता, काढायला वेळ दिला होता आणि त्यावेळेस काढलेले डॉक्युमेंट सुद्धा चालले होते. फॉर्म भरताना नव्हते त्यावेळेस, म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन वेळेस काढलेले चालले आहेत. आता हे मी तुम्हाला सांगतोय पण लिखित स्वरूपात मात्र नाहीये. सो अजून तुमच्याकडे वेळ आहे, आत्ताच तुम्ही डॉक्युमेंट काढून घ्या. आणि ग्रामसेवक देतो ना तुम्हाला, तहसीलदार, डेप्युटी, नायब तहसीलदार यांचे काढा ना, काही प्रॉब्लेम. मुख्याध्यापकांचं जरी आणलं तुम्ही तरी चालणार आहे, अगदीच नाही मिळालं तर म्हणतो तुम्हाला मी. ओके, पुढे घेऊन जातो. रहिवासी दाखला फॉर्म भरताना नसेल तर काय? मग मी तुम्हाला इथे सांगितलं, त्यांनी पण दिले बघा, हा पॉईंट आहे प्रॉस्पेक्ट मधला. जर तुमच्याकडे नसेल तर आयदर दोघांपैकी एक, काय, either Aadhaar card of the candidate, मुलाचं Aadhaar card or government approved residence certificate of the parent uploaded in the application portal. जर तुमच्याकडे दोघांपैकी एक ऑप्शन लागेल तुम्हाला, म्हणजे रेसिडेन्स म्हणून मुलाचं एक तर आधार कार्ड टाका किंवा वडिलांचा रहिवासी दाखला, दोघांपैकी एक. पण आता परत तोच प्रश्न आहे, मुलाचा आधार आहे सर पण तो वेगळ्या जिल्ह्यातला आहे ना, मग त्यासाठी काय करा, पॅरेंटच्या नावाचं रहिवासी दाखला काढूनच घ्या. मी तुम्हाला ऑप्शन दिला कुठून काढावा, सांगितलं की नाही मुद्दे, ते सगळे चेक करा, जिथून तुमच्या माहितीतनं निघू शकतं ते काढून घ्या. दुसरं कोणाचं नावाचं काढायचं आहे, वडिलांच्या नावाचा. तिसरं, जर मुलाचा रहिवासी, मुलाचा आधार कार्डचा ॲड्रेस आणि मुलगा पाचवी शिकत असलेला जिल्हा सारखाच असेल तर तेच अपलोड करा, काहीच करायची गरज नाही. रहिवासी दाखला फॉर्म भरताना नसेल तर त्यांनी बघा इथे पण ह्या पॉईंटमध्ये सांगितलं, एक तर आधार कार्ड डिटेल्स द्या किंवा रेसिडन्स द्या, दोघांपैकी एक चालणार आहे. पण मग मुद्दा तोच आहे, मी तुम्हाला आता एक्सप्लेन केला, वेगळा जिल्हा असेल तर काय करावं. रहिवासी दाखला नंतर दिला तर चालेल का, याचं पण उत्तर मी तुम्हाला प्रॅक्टिकली मी बघितलं तर चाललं त्यांना, पण हे लिखित स्वरूपात आहे का नाही. तरी पण त्यांनी एक गोष्ट मात्र इथे दिली, काय दिली बघा, त्यांनी सांगितलंय, काय सांगितलं इथून वाचतो मी बघा, residence certificate of the parent of the same district as notified by government of the India where the candidate has studied class 5 and appear for JNVST is to be submitted by the provisionally selected candidate at the time of document verification. Document व्हेरिफिकेशनच्या वेळेस तुम्हाला रेसिडेन्शियलचा दाखला द्यायचा आहे असं त्यांनी इथे सांगितलंय. सो कदाचित आत्ता जर तुम्ही नाही दिला, तुम्ही तुमच्या मुलाचा आधार कार्ड अपलोड करून टाकलं, जो काय जिल्हा वेगळा असेल तरी केलं, आणि नंतर नियुक्ती झाल्यानंतर म्हणजे त्याला त्याचं सिलेक्शन झाल्यानंतर डीव्हीच्या वेळेस, अगदी डीव्ही असेल त्याच्या 1 महिना अगोदर, 2 महिने, 3 महिने किंवा मधल्या काळात तुम्ही रहिवासी दाखला काढला आणि त्यांना दिला तरी चालणार, असं त्यांच्या ह्या वाक्यावरून मला असं वाटतंय. पण त्या याच्यात राहू नका, 29 जुलै अजून वेळ आहे तुमच्याकडे, 1 महिना वेळ आहे, काढून घ्या ना तुम्ही लगेच दाखला. ओके, पुढे घेऊन जातो. फॉर्म भरताना रहिवासी दाखला लागेल का, तर याचं उत्तर यस आहे. आणि जर अगदीच नाही मिळाला तर नंतर दिलं तरी चालणार आहे का, तर याचं उत्तर मी काय माझ्या माहितीच्या आधारे सांगतो की चालेल, पण तुम्ही प्रयत्न करा की आत्ताच काढायचा. दुसरं, डॉक्युमेंट कधी चेक होतात तर डॉक्युमेंट साधारणतः तुमची सिलेक्शन झाल्याची लिस्ट लागते आणि एप्रिल मेला, पुढच्या वर्षी एप्रिल मेला हे चेक होतात. रहिवासी दाखला नंतर काढला तर चालेल का, याचं उत्तर मी ऑलरेडी व्हिडिओत सांगितलेलं आहे. तुमची आता तुम्ही याच्यावरती विचार करा, रिस्क घ्यायची का नाही. रिस्क घेतली तर कदाचित चालेल, पण तुम्हाला रिस्क घ्यायची नाही लक्षात घ्या. वेळ दिला जातो का, मी तुम्हाला सांगितलं की आत्ताच्या ॲडमिशनच्या वेळेस त्यांनी 7 दिवस 15 दिवस वेळ दिला होता. सो तसंही करता येऊ शकतं. अगदीच आता हे तुमच्या हातात, अजून ह्या गोष्टीकडे जाऊ नका, तुमच्या हातात वेळ आहे ते काढूनच घ्या. कुठून काढावा तुम्हाला मी सांगितलं, कधी काढावा ते पण सांगितलं, त्याचे 2 ऑप्शन सांगितले. आत्ताच प्रयत्न करा 29 जुलैच्या आत फॉर्म भरताना, नाही सर ऑप्शन आहे. कसा काढावा तर वडिलांच्या नावाचाच काढावा. सो तिघांची उत्तर मी दिलेलं आहे. आणि कसा फॉर्मॅट असा असं काही फॉर्मॅट नाही. रहिवासी दाखला ते ते ऑथॉरिटी पर्सन आहे ते जसा देतील तसा, असाच पाहिजे तसाच पाहिजे असं अजिबात त्यांचं म्हणणं नाही आहे. सो अशा पद्धतीने थोडक्यामध्ये इथे तुम्हाला रहिवासी दाखल्याबद्दल जर तुमचे काही प्रॉब्लेम होते असेल तर हा व्हिडिओ बघायला लावा, सगळ्यांना बघायला लावा. यात तुमच्याकडनं अजून तुम्हाला काही मुद्दे असेल किंवा काही पॅरेंट्स असेल ज्यांचं मुलांचं सिलेक्शन झालं आहे त्यांनी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केलं आहे, अशा मुलांनी पण कमेंटमध्ये, अशा पालकांनी कमेंटमध्ये टाका की सर आम्ही रहिवासी दाखल्याबद्दल हे दिलं होतं चाललं, ते दिलं चाललं, किंवा असंही चालतं सर तसंही चालतं सर. कारण लिखित वेगळं आहे, कधी कधी प्रॅक्टिकली वेळ देतात पालक मुलाला, कारण मुलाला संधी दिलीच पाहिजे. सिलेक्शन झालं आहे, चांगला मुलगा आहे तर त्याला वेळ दिला पाहिजे डॉक्युमेंटला, पण काही प्रॉब्लेम नाही आहे. सो मला वाटतं की तुम्ही सगळ्यांनी फॉर्म भरायलाच पाहिजे. मला 2 मुद्दे आहेत. जर सिलेक्शन नाही झालं तर तुमच्या मुलाची ग्रोथ तर कळेल तुम्हाला, ग्रोथ वाढेल त्याची, ॲटलिस्ट स्पर्धेमध्ये उतरेल तो, स्पर्धा कळेल त्याला, स्पर्धेत धावायचं कळेल त्याला, अपयश काय असतं कळेल त्याला, पेशन्स काय असतं कळेल त्याला, नाही का. ह्या गोष्टी कळण्यासाठी मुलाला त्या स्पर्धेत टाकलं पण पाहिजे. शेवटी आपले आपले विचार असतात, पालकांचे विचार असतात, कोणाला वाटतंय नको टाकायचं. शेवटी मला असं माझं मत आहे की तुम्ही करायला पाहिजे तयार. तुम्ही भले तुम्ही घरी तयारी करून घ्या, त्याला पुस्तकं द्या, पण मग स्पर्धेमध्ये उतरवा त्याला. आणि तुम्हाला ज्यांना ज्यांना आवश्यकता वाटली त्यांना लाईव्ह प्लस रेकॉर्ड बॅच पण अवेलेबल आहे. 7 जुलैपासून बॅच चालू होते. बॅचची फी तुम्हाला 6000 वन टाईम आहे, इन्स्टॉलमेंट 2500च्या 3 आहे. ह्या बॅचमध्ये सगळे फीचर्स आहे जे सुरुवातीला मी तुम्हाला सांगितलेले आहे, ते सगळे फीचर तुम्हाला इथे असणार आहे. यासाठी तुम्ही काय करू शकता, आमच्या टीमला कॉल करा. आणि विशेष विशेष हा मुद्दा की तुम्ही सगळे पॅरेंट्स किंवा विद्यार्थी किंवा मुलाची कदाचित आई बघत असेल हे सगळ्या गोष्टी, त्याचा अभ्यास घेत असेल, तर तुम्हाला सगळ्यांना मी सांगतो की तुम्ही ह्या Ignite Pathshala नावाच्या कम्युनिटी ग्रुपला लगेच जॉईन व्हा. त्यामध्ये सगळी माहिती दररोज आम्ही अपडेट टाकत असतो आणि सुरुवात झालेली टाकायला. सो लगेच जॉईन करा आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, तुमच्या ग्रुपमध्ये पण स्प्रेड करा, जास्तीत जास्त तुमच्या ग्रुपमध्ये पालकांना पण कळवा, पालकांना पाठवा. आणि अजून काही तुम्हाला डाऊट्स असेल, काही शंका असेल तर 8983345857 ह्या नंबरला कॉल करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये तुमचा या व्हिडिओबद्दलचा काय म्हणणं आहे नक्की आम्हाला कळवा. तुर्तास थांबतो, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.